छत्रपती संभाजीनगर वन विभाग प्रादेशिक येथे चार वर्षापासून कार्यरत आहे. आपल्या सगळ्यांना माहीतच असेल की आपल्या शहरात बिबट्या आढळून आल्याने साहजिकपणे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. या संदर्भात आपल्याला थोडी माहिती देणे गरजेचे आहे. शेवटच्या बिबट्याची नोंद सतरा जुलैला प्रोझोन मॉल एन वन सिडकोजवळ सीसीटीव्ही फुटेजमध्ये झालेली आहे. या घटनेला बहात्तर तासापेक्षा जास्त वेळ झाला असून त्या बिबट्याच्या हालचालीच्या पद्धती व वर्तन पाहता तो शहरातून बाहेर जाण्याचा प्रयत्न करत आहे असे दिसून येते. एम I D सीचे स्थलांतर झाल्यामुळे एन वन सिडको परिसरातील दहा टक्के उद्योग बंद झालेले आहेत. त्यामुळे या भागात वर्दळ कमी आहे, ज्यामुळे बिबट्याला लपायला व मार्ग काढणे सोपे झाले आहे. हा बिबट्या पळशी व सारोळा या वनक्षेत्राकडे जाताना दिसत आहे. जवळपास तीन दिवस झाले आहेत. बिबट्या वनक्षेत्राच्या दिशेने गेले असल्याची खूप दाट शक्यता आहे, परंतु आपल्याला खबरदारी घेणे गरजेचे आहे. या शोध मोहिमेत वन विभाग, आर्मीचे eco battalion task force, police विभाग आणि महसूल विभाग तसेच नाशिकच्या रेस्क्यू टीमचा समावेश असून एकूण साठपेक्षा अधिक लोकांची पंधरा पथके पाच दिवसापासून बिबट्याचा माग काढत आहेत. तरी सर्वांना माझे आवाहन आहे की कृपया सतर्क राहा, एकटे मुलांना बाहेर सोडू नका. सकाळी संध्याकाळी अंधार झाल्यानंतर लहान मुलांना बाहेर जाण्यासाठी मज्जाव करा. आपल्याला बिबट्याबद्दल माहिती मिळाल्यास, बिबट्या दिसल्यास त्याला त्रास देऊ नका. त्वरित वनविभाग, स्थानिक पोलिसांना कळवा. अफवा, अप्रमाणित माहिती फॉरवर्ड करू नका, यामुळे गोंधळ होऊ शकतो. सोशल मीडियावर खोटी माहिती पसरवल्यास I P C अंतर्गत कायदेशीर कारवाई होऊ शकते. आपल्या सहकार्याबद्दल धन्यवाद. आपल्या व बिबट्याची सुरक्षेची जबाबदारी आपली सर्वांची आहे.